एक वर्ष अगोदर कारखान्याच्या बायलॉजप्रमाणे नियम सहा असेल, नियम नऊ असेल, सोळा असेल, त्याप्रमाणे जे क्रियाशील वीस गुंठे आहे का चाळीस गुंठे आहे का, कोण शेतकरी ऊस घालतो का नाही घालतो, ते बायलॉज एक्झिस्टिंग असल्याप्रमाणे त्यांनी ड्राफ्ट मतदार चार चार हजार जर तुम्ही मतदार यादीमध्ये सभासदांच्या वारसाच्या नोंदी करणार नसाल तर अग्रीमेंटप्रमाणे काय होता आणि सीव्हीसी गाईडलाईनप्रमाणे टेंडर काढले होते का नव्हते काढले, जवाहरची नियुक्ती करताना तेव्हा टेंडरना ती नियुक्ती केली होती का नव्हती, हा देखील महत्वाचा आहे.
चला सांगतो साहेब. ठीक आहे, ठीक आहे. हो साहेब बसा.
सभासद आलीच नाही तर कुणाला सभासद करून घ्यायचं?
नाही नाही हो, तुम्ही एक लक्षात घ्या, कारखाना पार्टनरशिप मध्ये चालवतो.
भोसले साहेब, भोसले साहेबांना जरा मी एक
नाही थांबा थांबा, अहो
वारसाच्या मुद्द्यावर सांगतो, वारसाच्या मुद्द्यावर.
हम्म
माझ्या घरात एक चुलती वारस झालेली आहे, दहा वर्ष झालं मयत आहे, पण तिच्या नावा कोणाच्या नावावर शेअर करायला शिल्लक जमीनच नाही आमची. ती गेले दहा वर्ष झालं ती माझी चुलती मयत झाली, घरात शेती शिल्लक नाही, कुणाच्या नाव करणार आम्ही?
हे बघा, ऐका भोसले साहेब, तुम्हाला तुम्हाला आम्ही तुम्हाला माहिती आहे, आम्ही तुमचा सन्मान करतो, पण एक गोष्ट लक्षात घेण्याची आवश्यकता आहे.
जगाच्या करायची का? ती तशीच राहणार.
आज या ठिकाणी श्रीमंत रामराजे साहेब आहेत, आमदार दीपकराव चव्हाण आहेत, रघुनाथ राजे आहेत, चेअरमन. अहो हे आम्हालाही माहिती आहे, तुम्ही काय सांगताय? आम्ही काय एक संस्था चालवतोय का? तुम्ही संस्था चालवता, तुमच्या संस्थेमध्ये मयत सभासद नाहीत असं तुम्ही सांगा, आहेत का नाही सोसायटीत? मग आता काहीतरी उगाच तुम्ही बाऊ करण्यात अर्थ नाही भोसले साहेब, उगाच चुकीचा बाऊ करू नका. तुमच्या सोसायटीत नाही उठून सांगा एकही मयत सभासद नाही. तुम्ही म्हणजे सभासदांचं तुम्ही चुकीचं सांगताय सगळं, असं नाही चालणार. हे बघा, एक गोष्ट लक्षात घ्या, आपण कारखाना चालवायला देत असताना आपला आणि श्रीराम जव्हार ही भागीदारी आपण केलेली आहे. आपण हा चालवायला दिला नाही, भागीदारी तत्वावर चालतो, एखाद्या वेळेला त्यांना त्याची कल्पना नसावी. दुसरी गोष्ट, आपण त्याचं डिस्टिलरी आणि कारखान्याचं भाडं आपण साडेचार ला साडेचार कोटी रुपये ठरवलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की आपल्याला एफ आर पी पेक्षा अधिक भाव पाहिजे. श्रीरामला फायदा करून त्याच्यावरती टॅक्स भरावा लागतो. पैसे कोणाला मिळायला पाहिजेत? सभासदाला मिळायला पाहिजेत. त्यानुसार तो भाडे करार आहे. आणि त्याचबरोबर आमची जी येणी देणी आहेत ती ह्या संपूर्ण पंधरा वर्षाच्या करारामध्ये ही संपूर्ण शून्य झाली पाहिजेत, अशा प्रकारचा त्या ठिकाणी तरतूद करण्यात आली. पंधरा वर्षांनी ते जातील त्यावेळेला श्रीराम कारखान्यावरती एक रुपयाचं सुद्धा त्यांचं येणं देणं किंवा कुणाचंच येणं देणं राहणार नाही, अशा प्रकारचा कॅश फ्लो क्लिअर.
ह्या ठिकाणी श्रीरामचा फायदा करायला करार केलेला नाही. कुणाचा फायदा करायला केलाय? अहो कोणाचा केलाय? कामगारांचा का आमचा करायला केलाय? तर तेच म्हणतात सभासद आणि कामगार. दुसरा मुद्दा असा आहे, एक तर तुम्ही जे म्हणताय भोसले साहेब की तुम्ही मयत सभासदांची नावच काढून टाकली, मतदार यादीतून ती कमी झाली, भाग भांडवलाच्या यादीमध्ये ती कधीच कमी होऊ शकत नाही. दोन यादी आहेत. मतदार यादी म्हणजे शेअर होल्डर्सची यादी नव्हे, ती मतदार यादी झाली. त्याच्यावरती तुम्ही ऑब्जेक्शन घेतलं, त्याच्यावरती काही कमी झाली वाढली, तो मतदार यादीमध्ये झाला. भाग भांडवलदारांची यादी आहे, त्याच्यामध्ये तुमचा शेअर अपूर्ण जरी असला तरी नाव तुमचं भाग भांडवलदारांच्या यादीमध्ये राहणार, अपूर्ण म्हणून पुढे शेरा पडणार. आता त्या ठिकाणी त्यांचा जो मुद्दा होता की अनेकांचे भाग भांडवल त्या ठिकाणी पूर्ण नाही, वस्तुस्थिती आहे. ही आज आहे का? अनेक वर्षांपासून चालत आलेली आहे. आणि याच्याकरता आपण कधीही कुठल्याही निवडणुकीमध्ये केवळ शेअर्स अपूर्ण आहे म्हणून त्याचं नाव बाजूला काढलेलं नाही. हे बरोबर आहे का चुकीचं आहे डॉक्टर? आणि आता शासनानेच निर्णय घेतलाय की भाग भांडवल जरी अपूर्ण असलं तरी त्याचा मतदानाचा अधिकार त्या ठिकाणी राहणार. हा शासनाने घेतलेला निर्णय आहे. ह्याच्यानंतरचा जो विषय आहे की मयत सभासद जे असतील त्यांच्या वारसांच्या नोंदी, ही जबाबदारी भोसले साहेब कोणाची जबाबदारी आहे? आमची जबाबदारी आहे, पण माहिती कोणी द्यायची आम्हाला? शंभर टक्के जबाबदारी आमची, आम्ही नाकारत नाही.
सभासद
माहिती कोणी द्यायची का आम्ही जाऊन घ्यायची आहे घरोघरी?
सभासदांनी
मग हे तुम्ही क्लिअर करत नाही.
सभासदांनी
तुम्ही ज्यावेळेला आरोप करता त्यावेळेला हेही क्लिअर पाहिजे.
आरोप नाही, आरोप नाही, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह विषय, आरोप नाही.
तुम्ही काय आरोप नाही करत आहे? कसा नाही? तुम्ही तुम्ही द्या. हे चुकीचं जे सांगतायत की कारखान्याची जबाबदारी निश्चित आहे, तुम्ही आमच्याकडं का कागदपत्र द्या, आम्ही काही घरी जाऊन कुणाला विचारू शकत नाही. डॉक्टरांनी सांगितलं त्याप्रमाणे तुमच्या घरी अशी दुःखद घटना घडली आहे का, आपण नाही विचारू शकत. आणि मला केवळ सहकारातलं नव्हे, कॉर्पोरेटचंही तुम्हाला सांगतो की आपल्याला माहिती द्यावी लागती की हा शेअर होल्डर मयत आहे, ह्याचा मी नॉमिनी आहे, माझी के वाय सी द्यावी लागती, त्यावेळेला माझी तिथं नोंद होती. आहे का नाही? काय आम्ही आमच्याच सुमोटो करायचं, सुमोटो करायचं काम सिस्टीम प्रमाणेच करावं लागणार आहे. सुमोटो हे कर, करता येत नाही. आणि सिस्टम प्रमाणे दोन हजार दोन पासून तुम्ही एक इथं उभं राहून कुणी सांगा की आम्ही कालच्या मीटिंगपर्यंत की आम्ही वारसाची नोंद करायचं कुणाला अडवलेलं आहे, एकही कोणी सांगा. भोसले साहेब सांगू शकता की एक केस सांगायची की रितसर कागदपत्र आहेत आणि त्या ठिकाणी आम्ही त्याची नोंद करायला अडवलेलं आहे. रितसर कागदपत्र आहेत आणि आम्ही त्याला सभासद म्हणून घ्यायला नाकारलेला आहे. व्हाईस चेअरमन एका मीटिंगमध्ये आपला वाद होतो की याला करू नका, आपण म्हणतो आपल्याला भाग भांडवल मिळते, कशासाठी तुम्ही थांबवताय, उद्या त्याला सभासद. आपण कुणालाच अडवलेलं नाही. आणि दोन हजार दोन पासून आज तागायत आम्ही एकही कुसळी सभासद केलेला नाही. आणि त्याच्या पुढं जाऊन सांगतो, त्याच्या पुढं जाऊन सांगतो, रामराजांच्या कृपेमुळे आता कुसळी सभासद राहिलेला नाही. राय भागामध्ये जे सभासद होते ते त्यांचाही ऊस आता येतो, त्यामुळं कुसळी सभासद हा विषय फलटण तालुक्यातून नामशेष झालेला आहे. त्यामुळं बोगस सभासद करण्याचा प्रश्नच येत नाही. आणि कारखाना कोणी काढला, ज्याप्रमाणे आम्ही पुढे चाललोय नाही आहे, कारखाना चांगला चालावा एवढाच त्याच्यामध्ये आमच्या सर्वांची सद्भावना आहे. मी कित्येकदा त्या ठिकाणी सांगतो, संचालक मंडळ जुन्यातले सगळे त्याला साक्षीदार आहेत, मला वाटतं काका सुद्धा होते, की आता हे काय आमच्याच्यानी चालत नाही, दिला काय दिला मी सांगणार नाही. आता तुम्ही हे लिक्विडेशनमध्ये काढा आणि मग परत घ्या. लिक्विडेशनमध्ये काढा आणि कारखाना आहे, शिवाजीरायांनी काढलेला कारखाना आहे. मी असेपर्यंत माझ्यावरती मी काय तो ब्लेम येऊन देणार नाही. लिक्विडेशनमध्ये काढला म्हणजे आता तुम्ही सांगितलं फोटो नाही, एवढं तुम-, एवढी तुमची त्यावरती प्रतिक्रिया आहे, त्याही करता दिलगिरी व्यक्त करतो. पण ती प्रतिक्रिया मग काय आली असती? महाराज साहेबांनी काढला आणि लिक्विडेशनमध्ये नातवाने काढलं, काही झालं तरी चालवायचं. आणि मग तो निर्णय झाल्यानंतर कसं त्यांना जवार भेटलं हे ते सांगतील. चालता चालता भेटले ते, आणि तिथं त्यांच्याबरोबर चर्चा झाली. आणि सहकारामधला हा पहिला प्रयोग आहे की दोन सहकारी साखर कारखाने एकत्र येऊन त्या ठिकाणी आज काम करत आहेत. तुम्ही नीट लक्षात घ्या, सहकारी कारखान्याबरोबर आपण पार्टनरशिप केली आहे, खाजगी बरोबर केलेली नाही, हे लक्षात घ्यायची आवश्यकता आहे ना. खाजगी बरोबर तुम्ही देवाणघेवाण कराल, माझा जास्ती फायदा बघाल. इथं दोन सहकारी साखर कारखाना, एक सक्षम सहकारी साखर कारखाना आपल्या बरोबर आला आणि आपण ही पार्टनरशिप एकत्रित करून त्या ठिकाणी आजपर्यंत आपली वाटचाल आहे. आम्ही ज्या वेळेला आलो त्यावेळेला कारखाना कितीचा होता? अडीच हजार टनाचा होता. दत्तोबा, तुम्ही आता वाहतूक करताय, कितीने चालत होता?
लायसन अडीचचं होतं, अडीचचं केलं होतं, का अडीचनी कधी चालला नाही? आता त्या वेळेपासून आम्ही काही सुधारणा करायचा प्रयत्न केला, त्या फार अपुऱ्या पडल्या. तेवढ्या आमच्याकडं निधी, तेवढा आम्हाला निधी उपा उपलब्ध करणं, आपण हा निधी उपलब्ध केला, उभा केला. आज पाच हजारापर्यंत गेल्या वर्षी आपण गेलो का गेलो नाही? पाच हजारा वर्षापर्यंत आपण गेलो. चालू वर्षात त्यामध्ये अधिक कसं पुढं जाता येईल आणि दहा हजारापर्यंत हा कारखाना कसा नेता येईल अशा दृष्टीने आज आपण प्रयत्नशील आहोत. ह्याच्याकडे आपल्याला लक्ष द्यायचंय. कारखाना कुणाच्या ताब्यात आहे याहीपेक्षा हा कारखाना हा तुमचा आहे आणि हा दहा हजाराचा ज्या वेळेला होतो त्यावेळेला या कारखान्याचं खऱ्या अर्थाने तुम्हाला त्याचा फायदा होत असतो. कारखाना वाढतो, तुम्ही आता सारखेच तक्रारी करता, पाच हजार करून सुद्धा तुमचा ऊस आम्ही वेळेवर आणू शकत नाही, वस्तुस्थिती आहे का नाही? हे खरं आहे ते का आम्ही कबूल करतोय ना की पाच हजार करून सुद्धा या ठिकाणी आपण योग्य न्याय आपल्या ऊस उत्पादकांना देऊ शकत नाही, वस्तुस्थिती आहे. त्याकरता सक्षम त्या ठिकाणी प्रोग्राम राबवणे आणि त्याचबरोबर दहा हजाराचा जर केला तर त्या ठिकाणी कुणाचाही ऊस त्या ठिकाणी आणण्यासाठी अडचणी येणार नाहीत. पण हे करत असताना मला तुम्हाला विनंती करायची आहे, अडसाली ऊस मात्र कमी झाला पाहिजे तरच कारखाने टिकणार आहे. कारखाने दोन महिने चालवण्यासाठी कारखाने नसतात. दहा हजाराचा करा, पंधरा हजाराचा करा, वीस हजाराचा करा, दोन महिन्यात कारखाना बंद करा, असं होऊ शकत नाही. कारखाना सक्षम चालवायला किमान तो दीडशे किमान दीडशे दिवस तरी तो चालला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून अडसाली ऊसाबरोबरच सुरू ऊस असेल, पूर्व हंगामी ऊस असेल, ह्याही ऊसाची आपल्याला त्या ठिकाणी लागण करावी लागणार, तरच या ठिकाणी हे सर्व शक्य होणार आणि तरच तुम्हाला योग्य त्या ठिकाणी भाव सुद्धा मिळणार आहे, योग्य तुम्हाला त्या ठिकाणी ऊसाच्या दरापेक्षा योग्य वेळेत ऊस जाणार आहे. आणि हेही पुढे जाऊन सांगतो की जे ऊस उशिरा पूर्व हंगामी हंगामी ऊस जे अनुदान देण्याच्या दृष्टीने सुद्धा आपल्याला विचार करता येईल, कारण तुमचा ऊस उशिरा येणार आहे तर त्याकरता वेगळं अनुदान सुद्धा आपल्याला देता येईल. अनेक कारखान्यामध्ये ते केलं जातं, परंतु केन डेव्हलपमेंट हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे आणि तो प्रभावीपणे जर आपण राबवला तरच हा कारखाना योग्य रीतीने चालू शकणार आहे. ऊस विकास हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. <clears throat> दुर्दैवाने त्याकडे आपल्याला फार लक्ष देता आलं नव्हतं. गेल्या तीन वर्षापासून आपण प्रयत्न करतोय, पण अजून त्याला पाहिजे तशा प्रमाणात आपल्याकडून सुद्धा त्याला प्रतिसाद मिळत नाही. तो मिळावा ही मला आपल्या सर्वांना विनंती करायची. काहीतरी शेतकरी आमच्या फक्त व्हाईस चेअरमननी त्या त्याच्यामध्ये भाग घेतला, शंभर टन ऊस त्यांनी त्या ठिकाणी काढून दाखवला. त्याच्यामध्ये आपण सर्वांनी जास्तीत जास्त सभासदांनी भाग घ्यावा अशी मला आपल्याला विनंती करायची आहे. हा कारखान्याची निवडणूक पुढं का गेली वगैरे यावरती चर्चा झालेली आहे. माझी तर असं म्हणणं आहे की तुम्ही निवडणूक लवकरात लवकर होऊ दे, जे काही निर्णय व्हायचा निवडणुकीत तुम्ही मंडळी घेणार आहात तो आम्हाला मान्य असेल ना, त्यात काय अडचण आहे? अहो, आणि ह्या ह्या कोर्ट कचेऱ्याचा आमचा आम्ही आल्यापासून पहिला अनुभव आणि हायकोर्टातला वकील आणि त्यांचे खर्च हे अनावश्यक आपल्या सगळ्यांवरती पडणारे बोजे आहेत, ह्याची काही आवश्यकता नाही. आणि अहो भोसले साहेब, चालवताना आपल्याला सगळ्यांना मिळूनच चालवावं लागतं का? तुमचा ऊस मागं ठेवून त्या ठिकाणी माझ्या एकट्याचा ऊसावर कारखाना चालणार, सर्वांचा ऊस घेतला तर चालणार आहे. आणि ज्या दिवशी कारखान्यात पाऊल ठेवलं, कधी राजकारण कारखान्याच्या माध्यमातून केलं गेलं? कोणी सांगावं या कारखान्याच्या माध्यमातून राजकारण केलं. आणि सहकार क्षेत्रामध्ये राजकारण करण्याचे दिवस संपलेले आहेत, कृपया लक्षात घ्या. कामगारांनी लक्षात घ्या, संचालक मंडळांनी लक्षात घ्या आणि तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्या. इथून पुढे इथून कुणाचा व्यक्तीचा फायदा होणं शक्य नाही, इथं समूहाचा फायदा होण्याच्या दृष्टीने ही सहकारी संस्था, त्याचा तोच प्रमुख उद्देश आहे. तो प्रमुख उद्देश ठेवूनच आपल्याला इथून पुढच्या काळात सहकारी संस्थांच्या माध्यमातून काम करावं लागेल. अन्यथा आपल्या पुढं पुष्कळशी आव्हानं आहेत, अनेक खाजगी कारखाने आपल्या समोर आहेत. साखरवाडीचं फार मोठं आव्हान डॉक्टर साहेब आपल्या समोर आहे आणि ह्या आव्हानाला जर तोंड द्यायचं असेल तर त्याप्रमाणेच आपल्याला सुद्धा आपला कारखाना अत्यंत व्यावसायिकदृष्ट्या आपल्याला सुद्धा चालवावा लागेल. त्याच वेळेला आपल्या कारखान्यातून मध्ये सुद्धा आपल्याला योग्य भाव हा मिळू शकेल. आणि त्याकरता जाता जाता एकच सांगतो, पूर्वी शिवाजीराजे चेअरमन असताना कामगारामध्ये आणि सभासदामध्ये जी ह्या कारखान्याविषयी आत्मीयता काय दर द्यायचा देऊ, ही जी आत्मीयता होती, आज ती आत्मीयता सहकार क्षेत्रामध्ये कुठेही दिसून येत नाही. ती निर्माण झाल्याशिवाय कुठलाही सहकार टिकू शकत नाही. फायद्यासाठी सहकार, आणि ज्यावेळेला त्या ठिकाणी कमी असेल त्यावेळेला माझा जिथं जास्त असेल तिथं, ही कुठंतरी बदललं पाहिजे. आत्मीयता जोपर्यंत निर्माण होत नाही तोपर्यंत कुठलीही सहकारी संस्था त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे चालू शकत नाही, हे मात्र लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. अर्थात ती आत्मीयता निर्माण तुम्ही की दूर केली अशातला भाग नाही, त्याला व्यासपीठावरील किंवा कारखाना चालवणारे सुद्धा तेवढेच जबाबदार आहेत. ही आत्मीयता मात्र आपल्याला निर्माण केली पाहिजे. ही संस्था आपली आहे, एकमेव सहकारी साखर कारखाना ह्या संपूर्ण परिसरात. अहो तो जर नसेल तर फार मोठी अडचण होईल. म्हणजे मला काही खाजगीबद्दल काही चुकीचं बोलायचं नाही, परंतु नक्कीच मोठी अडचण होईल. इथं तुम्ही वाटेल तसा प्रश्न विचारता येतील. तुम्हाला संबंधच नाही ना, तुम्ही हाय कोण? तुम्ही ऊस उत्पादक आहात, ठीक आहे, ऊस घाला, संपला विषय तुमचा. तुम्ही काय सभासद आहे का ते? इथं तुमचा एक जरी शेअर असला तरी तेवढीच किंमत, शंभर शेअर जरी असले तरी तेवढीच किंमत, त्याच्यामध्ये काय फरक आहे हे आपल्याला विसरता येणार नाही. डॉक्टरांनी सांगितलं, जाता जाता तीच मी विनंती करतो, ज्यांच्या कुणाचे घराण्यामध्ये दुर्दैवाने काय मयत झाले असतील त्यांनी रीतसर कागद द्यावीत, ज्या दिवशी देतील पुढच्या मिटिंगला घेऊन त्या ठिकाणी ते मंजूर केले जातील. यामध्ये कुठेही अपवाद केला जाणार नाही हे स्पष्टपणे जाहीरपणे या ठिकाणी मी सांगतो. परंतु त्याचबरोबर आपण आपल्या शेअरची पूर्तता आहे जी शासनाच्या धोरणाप्रमाणे पंधरा हजार तुम्हीच मीटिंगमध्ये मान्य केलेली आहे, ती पूर्ण करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करावेत एवढीच विनंती करतो. कारण अनुभव असा आहे, ऊसातून कापायला गेलो की ऊसच दुसरीकडे जातो. अहो मग तुम्ही ऊसच देत नाही, कापायचं म्हटलं की ऊस चालला दुसरीकडे. तुम्ही तुम्ही जर आज सगळे जर ठरवत असला की ऊसातून कापून द्यायला आमची मान्यता आहे, आणि ते सुद्धा एकदम नव्हे, एकदम नव्हे, टप्प्याटप्प्यानी, मी म्हणतच नाही एका सीझनला सगळीच द्या, टप्प्याटप्प्यानी तुम्ही त्याला मान्यता द्यावी ही एक विनंती करतो. मयताचे जेवढे जे काय आहे तेवढे तुम्ही कागदपत्र आणून द्या. आजपर्यंत कधीच कुणाला अडवलं नाही. आणि भोसले साहेब मयत जे आहेत ते बहुतेक पूर्वीचे शिवाजीरायांच्या काळातलीच लोक आहेत. तुम्हाला आता गंमत म्हणून सांगतो, शिवाजीराजांचा शेअर सुद्धा अजून माझ्या नावावर नाही, कारण मी सभासद, उदाहरण आहे, मी सभासद झालोय, आता त्यांचा आणखी आणून माझा फायदा काय, अशी भावना अनेकांची आहे की ते पंधरा हजार रुपये पूर्ण करा, पण मी आहेच की सभासद, माझा ऊस चाललाच आहे, आता आणखी एक शेअर घेऊन मी करू काय, अशी भावना काहींची आहे. त्यामुळे करायला काही अडचण नाही, आमची पूर्णपणे तयारी आहे. जेवढे अर्ज येतील, रीतसर असतील, ते आम्ही करायला तयार आहे. आज आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिला. डॉक्टर साहेब, वरुण राजाची कृपा आहे आणि सकाळी मला जरा काळजी वाटायला लागली आणि आत काय एवढी स- सभासद बसले नसते. आपण मोठ्या संख्येने सर्व सभासद बंधू या ठिकाणी आलात. आपल्या सर्वांचे मनापासून आपले आणि या कारखान्यामध्ये तेवढंच आम्हाला सहकार्य करणारे आमचे कामगार बंधूंचा सुद्धा मनापासून आभार मानतो आणि थांबतो.
महाराज बरं का, माझा
याच्यानंतर महाराज बोलतील. एक मिनिट महाराज, एक दोन अर्धा मिनिट.
अ, अ, एक, एक मिनिट.
हे पा,
माझा माझा एक असा थोडक्यात मुद्दा आहे की जे तुम्ही श्रीराम कारखान्याला ऊस जी तोडला जातो आपला शहाऐंशी झिरो बत्तीस आणि दोनशे पासष्ट, ह्याच्यामध्ये जे दोनशे पासष्टला दीड ते दोन महिनं उशीर केला जातो बरं का, तर माझं असं मत आहे शिवाजीराजांच्या काळात पूर्वी त्याला पिरोटी म्हणल्या जात होतं बरं का, तशी तुम्ही तशी तुम्ही पिरोटी घ्या, दोनशे पासष्टला बसली दोनशे पासष्ट तुम्ही लवकर गाळा, नाही बसली गाळू नका, पण त्याच्यावर अन्याय का दोनशे पासष्ट वर अन्याय करून त्याला बदनाम करू नका, एवढीच फक्त माझी विनंती आहे.
ठीक आहे, प्रश्न प्रश्न लक्षात आला. ह्या ह्याच्यावर शंभर टक्के विचार केला जाईल.
आदरणीय कुटुंब आणि आपण सर्व सभासद आणि भोसले साहेब सुद्धा येत आहेत, कारण आमदार साहेब, कारण ही कारखान्याची परिस्थिती अतिशय वाईट होती. कारण रामराजे साहेबांनी कुटुंबाने पैसे टाकले, आम्ही गोविंद जिरेने पैसे टाकले आणि त्यामुळंच आज कारखाना उभा आहे दिसतो या. तर सभासदांना मी विनंती करतो की असंच आपण सुद्धा कारखान्यावर प्रेम करावं आणि आपली संस्था अनेक कशी प्रगतीला व्हावं अशी रामराजे साहेबांना विनंती करतो आणि पुढील तुमचं चालू ठेवा.
या याच्यानंतर महाराज साहेब बोलतील. एक मिनिट फक्त मी बोलतोय, एक मिनिट. याच्यानंतर तीन ठिकाणी बुफेचं जेवण ठेवलेलं आहे.
चेअरमन साहेब, मला दोन जिव्हाळ्याचे प्रश्न मांडू होते शेतकऱ्यांच्या बद्दल. दोनच जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत महत्वाचे.
मा बोला बोला बोला.
आपण गेल्या वर्षी आम्हाला दिवाळीला पंच्याहत्तर रुपये बिल काढलं, त्याबद्दल आपलं अभिनंदन.
हा
ह्यावेळी दिवाळीला काहीतरी काढा, कारण एकतीसशे रुपयात काही भागत नाही. डीएपी सगळं मागलंय, उत्पन्न खर्च मागलाय.
ठीक आहे, दुसरा प्रश्न.
आणि दुसरा प्रश्न आहे, आपल्या कार्यक्षेत्रात हुमणीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात झालाय, तो जाणवेल कधी? पुढल्या दोन महिन्यात गाळपाव येणाऱ्या गाळपाव त्याचा परिणाम होईल. त्यामुळे त्यावरही ईपीएन आपलं मालेगाव कारखाना ईपीएन सारखं औषध देतं ते आपणही सवलतीच्या दरात.
आम्ही तयार ठेवलेलं आहे, आमच्याकडे औषध विक्रीला आहे कारखान्यामध्ये. ई पी एन औषध आहे, सगळ्यांनी घ्यावं. ई पी एनच्या शिवाय दुसरा कुठलाही फरक पडत नाही. ई पी एनला चांगला फरक पडतो. हां,
दोन मिनिटं. आपली जी कारखान्यामध्ये कामगार येते, नवीन पोरं स्टेट बॉय स्टेट बॉय म्हणून काम करतात किंवा कारखान्यामध्ये शेतकरी आपलीच पोरं येते, त्यांना फक्त कायम स्वरूपात काम म्हणजे कायम परमनंट करण्याचं तेवढं मनात घ्या.
ते दोन्ही दोन्ही मॅनेजमेंटचा मीटिंग झाल्यानंतर त्याच्यावर निर्णय घेण्यात येईल.
अहो त्या मुलांची लग्न सुद्धा नाहीत अजून.
ठीक आहे की अहो कामाला लावले ना.
बाबांनी चांगल्या पद्धतीने प्रश्न मांडला की आडसाल्या ऊस अडथळे ऊस हा नेहमी शेतकऱ्यांनी घेतला पाहिजे का तर त्याला आवरेज मिळलं जातं सुरूचा पहिल्यांदा.
आडसाळे कमी करा म्हणतोय आम्ही, आडसाळे कमी करा म्हणतोय.
नाही नाही, पहिल्यांदा शहाऐंशी जे झिरो जे ऊस आहे का नाही, जे आपण आखाड महिन्यामध्ये लावतो त्या ऊसाला नेहमी आवरेज बसतं. पण बाबा आम्ही ऊस लावतोय त्या टायमाला, पण आणण्याची जबाबदारी कुणाची आहे? तिथनं ऊसच येत नाही. आमचा दरवर्षी ऊस गुलाल टाकूनच येतोय.
या वर्षी तशी अडचण येणार नाही.
हा
या वर्षी प्रोग्राम व्यवस्थित आहे, तारखेप्रमाणे प्रोग्रामप्रमाणे ऊस आणला जाईल.
नाही नाही, दरवर्षी मी श्रीराम शिव
हा, यानंतर
पण ऊसच दरवर्षी गुलाल टाकूनच येतात, आवरेज
बस हे पहा, एक एक फक्त मुद्दा मी मांडणार आहे, एकच फक्त मुद्दा मांडणार आहे.
हा.
याच्यानंतर जेवणाची सोय आहे, पण तीन ठिकाणी बुफेचे आहे, हाताने घेऊन जेवायचं आहे. तत्पूर्वी मला एकच प्रश्न विचारायचा आहे, आपली जी हायकोर्टामध्ये केस चालू आहे त्याचे अर्थ बऱ्याच जणांना कळले नाहीत, माझ्या कानावर आलं. आपण हायकोर्टामध्ये याच्यासाठी गेलोय की निवडणूक घ्या. आपण सत्ताधारी असताना म्हणतो निवडणूक घ्या, आणि बाकीचे म्हणतात निवडणूक पुढे ढकला. अजून सुद्धा आम्ही म्हणतो निवडणूक घ्या, आमची तयारी आहे.
नाव घ्या ना ते पद्धतीचं
नाही, या आहेतच की,
सभा मांडणारच आहे, मी मांडणार आहे.
पण निवडणूक लवकरात लवकर घ्यावी असे आमचं म्हणणं आहे. उलट निवडणूक नाही घेतलं आमचं सर महाराज साहेब बोलतील त्यानंतर.
हे बरोबर सुभाषराव बरोबर आहे. ते बघा, ए गबरे हनुमान समजलं? विषय एवढा आहे, मी काय आज जास्त बोलणार नाही. मलाही जायचंय, मुंबईत जायचंय. का जायचंय तर रिट पिटिशन कोणी केलं हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्या कामाला मला जायचं आहे. विश्वासराव, माझीच तुम्हाला सर्व सभासदांच्या द्वारे विनंती आहे की आपण केलेला रिट पिटिशन तेवढा माघार घेऊन टाका असा ठराव मांडतो आणि एकमताने घेतो. घेता का? घेता का सांगा.
मी व्हाईस चेअरमनशी बोललोय, टेक्निकल गोष्टी दुरुस्त करून आपण तेव्हा त्या संदर्भात मार्ग काढूया.
मार्ग नाही, काय तांत्रिक बाबी नाही त्यात तुम्हाला सांगायचं आहे.
तांत्रिक बाबी दुरुस्त करून टाकू.
हे बघा, मी तुमच्या एवढा आहेच नसलो तरी मी एल एल एम झालेलो आहे. तुमचा ठराव मान्य माघार घ्यायचा, तुमचा रिट पिटिशनचा अर्ज आज रात्री मला ईमेल करा, उद्या सकाळपासून सगळं व्यवस्थित होईल. आता राहता राहिला प्रश्न एवढाच आहे की ज्यांच्या आधाराने तुम्ही हे करताय त्यांना विचारून घ्या. आणि कुठला व्हाईस चेअरमन तुम्ही बोलताय मला काय माहित नाही, कोण व्हाईस चेअरमन आहे?
यांना बोलले होय, ते आता नवीन बॅरिस्टर झाले. म्हणजे काय उगाच वेड्यासारखे चालले. या लोकांना येऊन आम्ही आदराने बसवलं, विश्वासराव तुमचं सगळं ऐकून घेतलं. मी तुम्हाला दोनच प्रश्न विचारणार. जेव्हा या कारखान्याला बोलू नये मी या गोष्टी, कॅबिनेटच्या गोष्टी आहेत, विलासराव देशमुखांनी कैलासवासी मला सांगितलं होतं की हा कारखाना बंद करा, लिलाव काढा आणि नवीन कारखाना घ्या. तेव्हा तुम्ही सगळे कुठं होता? जे कोण आत्ता बोलतायत ते सगळे काँग्रेसमध्ये होते. हे तर नोकरीला होते, त्यांचा विषय नाही आहे. तुम्ही नोकरीत होता सरकारी नोकरी, तेव्हा तुम्हाला मी काय बोलत नाही. इतकं सगळं केल्यानंतर जेव्हा सिक्युरिटायझेशन खाली चार दिवसावर कारखान्याला कुलूप लागणार होतं तेव्हा ही लोक कुठे होते? आज सगळं व्यवस्थित झालं म्हणून तुम्ही हे काढताय. व्हाईस चेअरमनला म्हणा, व्हाईस चेअरमन वगैरे काय नाही, माझा आहे की रे हो म्हणत शांतपणा घ्यायचा असला तर आज वकिलाला सांगा, साखरे वकील तुम्ही दिलेत ते मलाही माहिती आहे आणि त्यासाठी मी जाणार आहे. द्या की ॲफिडेविट करून, आम्ही ठराव करून देतो तुम्हाला की अतिशय बुद्धिमान आहेस, प्रतियश आहेस, फलटण तालुक्याचे सुपुत्र हे श्रीराम कारखान्याला ऊस टाकतात की नाही मला माहीत नाही. यांना आपली सगळ्यांची विनंती की तेवढं रिट पिटिशन मागे घ्या. आणि मग जरा तुमचं उत्तर आमच्याकडे नाही, यांच्याकडे, यांनाच विनंती करा. बाळासाहेब तुम्ही अध्यक्ष आहेत, मांडू का ठराव? माझा आयत्या वेळेचा ठराव असा आहे की जागरूक आपले सभासद हनुमंतरावांनी विषय काढला की इलेक्शन कधी होणार, बाळासाहेबांनी त्याच्यावर सविस्तर उत्तर दिले. आता मी काय त्या तांत्रिक बाबीत पडणार नाही. इलेक्शन करायचं असेल तर माझा ठराव असा आहे की माननीय विश्वासराव भोसले, रिट पिटिशन काय नंबर असेल तो, त्यांनी आपण विनंती करू की त्यांनी हा रिट पिटिशन माघार घ्यावा. मान्य आहे का? माझं भाषण संपलं. करा काय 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 सांगता तुम्ही बोला की आता बोला,
आदरणीय महाराज साहेबांचा आदर आणि नेहमीच आदर आहे, त्या बाबतीमध्ये मी तुमच्याबरोबर आहे, महाराज साहेबांच्या विचाराबरोबर आहे. काय टेक्निकल गोष्टी मी कशी व्हाईस चेअरमन त्यांच्याशी बोललो, त्या दुरुस्त आपण करूया आणि पुढे जाऊया. धन्यवाद.
चला.
आज श्रीराम सहकारी साखर कारखान्याच्या वाढदिवस श्रीराम सहकारी साखर कारखान्याच्या सत्तरव्या वाढदिवसानिमित्त हे सत्तरव्या वार्षिक सभेनिमित्त जे सर्व सभासद जे उपस्थित राहिले, त्याचप्रमाणे आपल्या फलटण तालुक्याचे नेते श्रीमंत रामराजे संजीव सदस्य व सभासद लोक या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल.
जेवायची घाई करू नका, जेवायची घाई, जेवण जेवून जा.